ताबडतोब जर आपल्याला थांबवता आलं तर डेफिनेटली आपलंही नातं पुन्हा एकदा सगळ्यांचंच खूप छान पद्धतीनं डेव्हलप व्हायला लागेल आणि वसुधैव कुटुंबकम ही कन्सेप्ट आपण खरंच जगतो आहोत हेही आपल्या लक्षात यायला लागेल. आपल्या सगळ्यांनाच या प्रत्येक नात्याची खूप चांगल्या पद्धतीनं जपवणूक करता यावी अशी सदिच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते. Thank you so much.
ही भूमिका आपण आमच्यासमोर ठेवली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. इतक्या सुंदर अधिकारी जेव्हा त्यांच्या हाताखालच्या लोकांना बोलत असतील तेव्हा त्या हाताखालच्या लोकांना काय वाटत असेल, किती भारावलेलं ते वातावरण असेल, याचा अनुभव या ठिकाणी आम्हाला मिळाला. समोर बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एक गोष्ट मी आवर्जून सांगणार आहे, या मॅडम I A S अधिकारी आहेत. यांच्या व्याख्यानातून आपल्याला काय घ्यायचं आहे तर विचारातली स्पष्टता घ्यावी, उच्चारातली शुद्धता घ्यावी. एकही शब्द रिपीट त्यांनी केलेला नाही, कुठेही त्या अडखळल्या नाहीत, कुठेही आवाज वर गेला नाही, कुठेही आवाज खाली आलेला नाही. विचार मात्र तितक्याच संत गतीने एखादी रेल्वे पुढे पुढे जात राहावी तसे त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. हे बळ आहे त्यांच्या संवाद कौशल्याचं. एवढं सगळं आपण जर घेतलं तर निश्चितपणाने या व्याख्यानाचं सार्थक झालं असं आपल्याला म्हणता येईल. यानंतर उपस्थितांचे आभार मला थोडक्यामध्ये मांडायचे आहेत. हे शेवटचं सत्र असल्यामुळे सगळ्यांची नावं आम्हाला घ्यायची आहेत. त्यामध्ये आदरणीय आमचे मोठे साहेब, आपलं नाव घेतल्याशिवाय आम्हाला पुढे जाता येत नाही. संयोजन समितीच्या वतीने मोठे साहेबांचे अगदी आम्ही आभार व्यक्त करतो. तुमच्या ऋणामध्ये आम्हाला राहायचं, यांच्या सुद्धा ऋणामध्ये आम्हाला राहायचं आहे. तसेच आमच्या संस्थेचे सर्व संचालक, त्यामध्ये आमचे भिंगोली गुरुजी आहेत, आमचे कानोटे साहेब आहेत, यांचे सुद्धा आम्हाला इथे आभार व्यक्त करायचे आहेत. मोठ्या साहेबांच्या सोबत असलेले आमचे क्षीरसागर साहेब आहेत आणि त्यांच्या डाव्या बाजूला बसलेले आमचे जे साहेब आहेत त्यांचं खरं म्हणजे नाव मला माहिती नाही, साहेब यांचे सुद्धा आम्हाला इथे आभार व्यक्त करायचे आहेत. तसेच या व्याख्यानासाठी खास अहमदपूर इथून आलेली जी मंडळ आहेत, आमचे खंडागळे आहेत, यांचे सुद्धा आम्हाला इथे या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत. या परिसरामध्ये हळी, हंडरगुळी, चापोली, चाकूर, शिरूर, अहमदपूर, हाडुळती, वायगाव, कुमठा या वेगवेगळ्या गावातून मोठ्या संख्येने मंडळी इथं आलेली आहे. सगळ्यांची नावं घेणं खरंच शक्य नाही. कुणी अधिकारी आहेत, कुणी शिक्षक आहेत, कुणी शेतकरी आहेत, कुणी व्यापारी आहेत. ही सगळी मंडळी इथं आली, त्यांचे सुद्धा आम्हाला इथं आभार व्यक्त करायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी अतिशय महत्त्वाचं, आपल्या कुटुंब संस्थेचा कणा असलेली तिकडे बसलेली आपली आई, आपली बहीण, आपली मुलगी यांचे विशेष आभार या या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. कारण गावापासून दूर असलेली ही व्याख्यानमाला या वेळेला ही सगळी मंडळी इथपर्यंत आली, इथपर्यंत पोहोचली, त्यांना खूप काही चांगलं आमच्याकडून ऐकायचं आहे म्हणून ते इथं आले, तर त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.